खासदार कोल्हे साहेब आलेत भेटायला तुम्हाला, ओळखता का तुम्ही?
काय झालं मावशी?
काय कांदा कांदे खा,
हा, कांदा का कांदा कांद्याने तर वांदा केला कांद्याचा आपल्या.
कांदे कांदे खा ना, आम्हाला कांद्याला बाजार द्या.
कांद्याला बाजार द्या ना.
इकडे या तुम्ही, या इकडे.
हा,
ते
त्यासाठीच भांडतोय ना आपण. पार पडले ना बाजार.
काय
वावर कोणतं आहे? तुमचंच आहे का?
तुमचाच आहे. किती गेला कांदा आता? हा,
पाठवलाय काय कांदा?
नाही, आता सुरुवात केली चालते बरं.
आता ही सुरुवात केली.
Baymanus कोण आहे तुम्ही? इकडे या.
दादा या.
नाही.
काय भाव आहे आता?
आता पाठवलं,
आता तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती हो.
तुम्हालाच माहित, तुम्ही काढताय ना आता काय मिळेल का
आम्ही काढतो
नाही, त्यांनी अजून
भाव मिळेल का
तुम्हाला बरं, आपण शेतकऱ्याला
मार्केटला नाही पाठवला.
मार्केटला? नाही
कोण बाजार देणार आहे?
बाळा अजून पाठवलं नाही कांदा,
पाठ पण बाजार मिळेल असं वाटतंय का?
पाठवायचंय का ठेवायचंय?
पाठवायचंय
पाठवायचं आणि एवढं ठेवून काय करणार आहे?
कुठं पाठवणार आहे?
पुढं जो जो आम्हाला चांगला सांभाळून त्याच्याकडे
तर कुठं मंचरला पाठवणार का पुण्याला पाठवणार का कुठे गावला का जुन्नरला पाठवणार?
नवरा बायकोनी कसं भरायचं,
बाईट घ्या.
कसं काय भरायचं?
आता काय?
हिनं ठेवून आम्ही खत विकत घेतल्यात. एवढी महागाची खत तर फार डाग ठेवायला लागले आम्हाला.
मग डाग सोडायला तेवढे का पैसे होतात का कांद्याचे?
नाही ना होती,
<clears throat> डाग सोडून आणायला
नाही होती ना, आता बाजारच नाही त्याला तर कसं काय.
तिकडे.
अश्विनी रोल आहे.
अ, तुम्ही आज आंबेगावच्या पट्ट्यामध्ये फिरताय बाजू, जिथं कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहे. सातत्यानं कांदा निर्यात बंदीवरती अ, तुम्ही बोलता आहात आणि आज काय परिस्थिती प्रत्यक्ष अनुभवताय?
नाही, अत्यंत दुर्दैवी परिस्थिती सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याची आपण बघत असाल सातत्यानं, म्हणजे जेव्हा चाळीस टक्के निर्यात शुल्क आधी लादलं आणि त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानवरून ट्विट करून कांदा आम्ही खरेदी करणार असं सांगून कांद्याचे भाव पाडले. त्यानंतर कांद्याला जेव्हा पुन्हा भाव चढायला लागले, तीन डिसेंबरला अचानक निर्यात बंदी लादण्यात आली आणि जवळपास चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत गेलेले भाव हे आता अक्षरशः दहा न बारा रुपयापर्यंत खाली आले. म्हणजे किलो मागं तीस रुपयाचं सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि अशा पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या आशांवर पाणी फिरवण्याचं काम आणि पाप हे मोदी सरकारनं केलेलं आहे. आजही हीच परिस्थिती. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सर्वसामान्य माझा कांदा उत्पादक शेतकरी आताही कांदा का काढतोय, पण आज त्यांना याची गॅरंटी नाही आहे ना खात्री नाही आहे. म्हणजे माननीय पंतप्रधान छाती ठोकून प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का याची गॅरंटी माझ्या देशाचे पंतप्रधान देऊ शकत नाहीत. हे दुर्दैव आहे, हे कृषीप्रधान देशाचं दुर्दैव आहे. अजूनही आमच्या आपल्या देशाला मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यानंतर पूर्णवेळ कृषी मंत्री नसावा, हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळे इतर सगळ्या गॅरंट्या ठीक आहेत, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी कधी मिळणार, हाच सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे.
आजी, काय भाव आहे कांद्याला? लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च किती आलाय आणि काय मिळालं?
एवढ्या एवढ्या कांद्याला ना म्हणजे ऐंशी नव्वद खर्च झाला असं.
हजार.
हा,
हा, आणि आता काय भाव मिळेल?
आता ती पुढचं काय बाजार भेटतो, दहाचा भेटतो का आठचा भेटतो, कसं काय आपण सांगणार?
मग हातात काय येणार तुमच्या?
मग सांगितलं ना, माती ती एखाद बारला असंच फेल जाते शेतकरी.
मग कसं भागवता सगळं?
मग आता काय करायचं?
खतां खतांचं काय? खतं कशी मिळतात? काय भाव आहे?
खतांली बाजारली बाई बाराशे तेराशे चौदाशे गुण चाली खताची,
आता युरियाचं पा पाचशे रुपये गोणी,
साडेतीन.
मग आता काय करायचं?
पाचशे तीस रुपये.
कांदा ठेवणार का पाठवणार?
आता बाजार आला का पाठवू, नाही तर आहे, नाही तर उकुडा भरू.
आता गेल्या वर्षी तर भरलं उकड,
तुमच्या शेतावरती अ, या भागातले खासदार आलेले आहेत, यापूर्वी कुणी असं आलं होतं?
हा, मग खासदार आले समजा, तुम्ही काय होईन आले विचारलं, आता तुम्ही जर बाजार देता शेतकरी सुधरेल, नाही तुम्ही बाजारचं शेतकरी काय सुधारणार आहे सांगा बरं.
बरोबर.
यापूर्वी असं कोण आलं का?
हा, आत्ता तुम्ही आलेले आहेत, अजून तर नव्हते आले कुणी.
आलं का कोण शेतावर आलं?
अजून कोणीच नाही आलं.
सांगा त्यांना मग आता तुमच्या काय अडचणीत खासदारांना सांगा.
हां
त्यांनी कांद्यावरती आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केलं होतं त्यांनी.
हा,
काय मग नेमकं तरी बा- श- सरकार ऐकत नाही का मग दिल्लीतलं?
अहो एकट्या माणसाचं बाबा ऐकून त्या चार माणसं होईन तेच खरं, एकट्या माणसं कुणी घेतं का मानवरती?
नाही नाही.
असं आहे ते.
पण भांडलं पाहिजे कांद्यासाठी,
हा, पण तुम्ही आता तुम्ही देशात तुम्ही आहे, तुम्ही दिलं तर आम्ही घेणार न, शेतकरी आहे कष्टाखाली,
सगळ्यांसाठी बांधलं पाहिजे,
भांडू एकदम बरोबर, भांडू कांद्या पाहिजे,
बरोबर ना? आणि मग
सगळ्या पायी बांधा, नुसता कांद्या पायीच नाही, दुधापायी गुरांसाठी, गुरांना सुद्धा बाजार भेटला पाहिजे.
दुधापायी भांडतो का?
आमच्या जेवढे आम कष्ट करतो ना तेवढ्याला आम्हाला बाजार भेटलाच पाहिजे.
शेतकऱ्याचं कायच ना, तुम्ही शेतकरी असतील का नसतील,
सोयाबीन
हा,
आणि मग काय फायदे बरं आम्हाला विचारून काय उपयोग आहे का आता?
आता आम्ही पा पानपट्ट्या ग- भरतो तर दोन दोन हजार रुपये पानपट्टी कशाच्या जीवावर भरायची आम्ही?
हा, तुम्ही तसे आम्ही आहेत का नाही?
हम्म
हा,
हां,
दोन वर्षाचं सोयाबीन पडून आहे घरात, बाजार नाही.
सोयाबीन किती पडू नये घरात?
बाजार नाही ते बरोबर तुम्ही बोलते.
तीस पोत आहे.
तीस पोतं पडू नये.
हा
आता नवीन सोयाबीन पेरायची वेळ आली जून महिन्यात.
पा हा,
हो.
शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं. काय शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
तर ह्याच कांद्याला मावळातून माणसं आणली तर गाडी बार गाडी भाडं पंधराशे रुपये दिलं. परत अं, चाळीस माणूस होतं, तीस अं, तीनशे रुपये रोज दिला. ते कांदे पडलं केवढ्याला आम्हाला. आणि त्याच्यातून आता बाजार भेटतोय का नाही भेटतोय, मग जीव चुटमुट चुटमुट करून ठेवायचा आतमध्ये, टिकला तर ठीक, नाही तर चालला उकळलं.
हम्म
एकरी बारा हजार रुपये आता काढायचा दर चालू आहे कांद्याचा.
हम्म.
तिकडे चालेल, पण इथं तीनशे रुपये.
हा म्हणजे हे मा रोजात.
हा.